Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्याच्या Dindori मधून या यात्रेचा शुभारंभ झाल्याचं पाहायला मिळतंय. Ajit Pawar यांची जनसंवाद यात्रा आजपासून सुरू झाली. राज्यभरात ही जनसन्मान यात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे नेते सहभागी झालेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही Jan Sanman Yatra सुरू केलेली आहे. आजपासून आम्ही जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना ज्या महत्त्वाच्या योजना कालच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही सादर केलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती ही आम्हाला शेतकऱ्यांना द्यायची, ही आम्हाला आमच्या बहिणींना द्यायची, मायमाऊलींना द्यायची, आमच्या मुलींना द्यायची, आमच्या युवा युवतींना देखील काही योजना आम्ही आणलेल्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती द्यायची.
Zee चोवीस तास.